रवींद्र चव्हाण हे आमचे नेते आहेत प्रदेशाध्यक्ष आहेत कर्मठ कार्यकर्ते आहेत भारतीय जनता पक्षाचा अतिशय नम्रपणे काम करणारं नेतृत्व आहे उगाच खोटे आरोप त्या गोष्टी अवास्तव मुद्दे हे भारतीय जनता पक्षाला मान्य नाही आम्ही ते सहन करणार नाही एवढीच आमची भूमिका आहे चला ठीक आहे दीपक केसरकर यांनी आज म्हटलं होतं की दीपक भाई आहे त्यांना त्यांनी अशी प्रतिक्रिया दिली काय असं जसं घर वापसी होते तशी मतवापसी पण होऊ शकते आणि त्यामध्ये दीपक केसरकरजी यांची मतवापसी होईल चारही मतदार चारी, चारी निवडणुकांमध्ये चारही तालुक्यांमध्ये बघा कोणी कोणाबरोबर काय लढायचा प्रश्न आहे आम्ही राज्यभर महायुतीच्याच बाजूने महायुती करून निवडणुका लढवतो जिथे विरोधकांना स्पेस मिळणार नाही तिकडे सर्व तिन्ही नेते आपापसात चर्चा करून निवडणूक लढत आहेत माझं मत मात्र मी एवढं सांगेन ज्याला लढायचं सा त्यांनी लढावं पण जो जो उबाटाबरोबर गेला त्याने पराभवाचीच माती चाकली साहेब राहुल गांधीने सुद्धा चाकली शरद पवारांच्या पक्षाने चाकली कणकवलीमध्ये सुद्धा जे उभाटाबरोबर गेले आहेत त्यांच्या हाती पराभवच लागेल एवढं मी तुम्हाला साहेब नगरपालिका निवडणुकीनंतर महाराष्ट्रात बरंच काही घडेल रवींद्र चव्हाणांनी सुपारी कात्र्याला घेतली आहे सामना वर्तमानपत्र आहे त्यात अग्रलेख असतो ही नवीनच मला बातमी आहे आणि त्यामुळे कात्रा आणि भाद्राच्या गोष्टीपेक्षा उबाटा सेना ही घाबरलेली आहे रवींद्र चव्हाण साहेबांच्या वाक्याचा विपर्यास करणं हे बंद करा भारतीय जनता पक्षाची भीती ही सामनाच्या लेखातून दिसते एवढंच मी त्या ठिकाणी नव्हतो काय स्थिती असेल एकूण ज्या सिंधुदुर्गात मी आज आलो या ठिकाणी भारतीय जनता पक्षाचा विजय हा मला निश्चित दिसतो रत्नागिरीत महायुतीचा विजय निश्चित दिसतोय रायगडमध्ये पण आम्ही ज्या पद्धतीने प्रचार केला आहे महायुतीला मोठं संख्याबळ या कोकणपट्ट्यामध्ये पालघरपासून ठाण्यापासून सिंधुदुर्गापर्यंत मिळेल असा मला पूर्ण विश्वास आहे महापालिका निवडणुकीत महायुतीला फटका बसू नये आता आता जो भाजप आणि सेना जो काही ठिकाणी वाद सुरू आहे तर महायुतीमध्ये उद्या महापालिकेमध्ये निवडणुकीमध्ये फटका बसू नये म्हणून दोन्ही पक्षांकडून हालचाली सुरू असल्याची चर्चा आहे मला याची पूर्ण माहिती नाही आज माझ्यासमोर एकच लक्ष आहे ते उद्याची असलेली निवडणूक आणि त्या निवडणुकीमध्ये <laughs> <laughs> आमचा विजय कसा होईल याकडेच आमचं लक्ष आहे की दोन बघा तारखांचं गणित तुम्ही मला, मला विचारू नका कारण मी गणितशास्त्राचा विद्यार्थी नाही मी रसायनशास्त्राचा विद्यार्थी राहिलो आहे त्यामुळे एका घटकात दुसरा घटक मिळाल्यावर काय मिळतं आणि काय बाहेर येते मला कळतं तेवढंच मी बोलू शकेन आज सर एकनाथ शिंदे आणि नारायण एकनाथ शिंदेने नारायण राणे यांची भेट घेतली ठीक आहे चांगली गोष्ट आहे नारायण राणेजी हे भारतीय जनता पक्षाचे इतके वरिष्ठ नेते आहेत या जिल्ह्याचं मोठं नेतृत्व आहे राज्याचं नेतृत्व आहे त्यांना उपमुख्यमंत्र्यांनी भेटणं हे स्वाभाविक आहे दीपक केसरकर असं म्हणाले की नारायण हवी होती संपूर्ण प्रक्रियेपासून लांब ठेवलं नाही हे कुठल्या चंडूखाण्याची खबर आहे मला माहीत नाही थी। ठीक आहे थँक्यू थँक्यू